Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कुंभोज दामिनी रोडवर जिना पांडव यांच्या घरात चोरीचा प्रयत्न. कुंभोज तालुका हातकणंगले येथील कुंभोज दानाळी रोडवर असणाऱ्या दुर्गेवाडी वसाहत नंबर दोन जवळील जिना पांडव यांच्या घरात अज्ञात चोरट्याने घराची पत्रे काढून घरात प्रवेश करून तिजोरीची दार उघडले तसेच चोरीचा प्रयत्न केला. परिणामी घरात कोणत्याही पद्धतीचा मुद्देमाल नसल्याने मोठा अनर्थ टळला. जिना पांडव हे आपल्या नातवाच्या लग्नासाठी कणकवली येथे गेल्या दोन तीन दिवसापासून गेले होते. काल रात्री ते आपल्या घरी परतले असता त्यांना आपल्या घराचे पत्रे उचकटून व घराची कवलई काढून चोरट्याने घरात प्रवेश केल्याचे समजले. तसेच घरातील तिजोरीचा दरवाजा मोडून व अन्य धान्याचे डबे उलगडून पडल्याचे चित्र पाहावयास मिळाले. लग्नाच्या कार्यासाठी जात असताना जिना पांडव यांच्या कुटुंबियांनी घरातील सर्व सोने व रक्कम आपल्या समवेत नेल्याने घरामध्ये कोणत्याही वस्तू आढळून न आल्याने चोरट्याने घराच्या मागील बाजूचा दरवाजा तोडून घरातून बाहेर प्रवेश केला. सदर घटनेमुळे कुंभोज परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून सदर घटनास्थळी कुंभोज पोलीस पाटील मोहम्मद पठाण यांनी भेट दिली. सध्या कुंभोजसह परिसरात भुरट्या चोरींचे प्रमाणात वाढ होत असून नागरिकांना दक्ष राहण्याचा इशारा हातकणंगले पोलिसांच्या वतीने देण्यात आला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.